Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking And Vlogs. नमस्कार मंडळी, आपला पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. हा प्रवास असणार आहे चिपळूण ते जयगड. हेदवी मार्गे आपण हा प्रवास करणार आहोत. चिपळूणमधून निघताच कोकणातील हिरव्यागार डोंगरांच्या कुशीतला रस्ता सुरू होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुंदर हिरवळ पाहायला मिळते. नैसर्गिक सौंदर्य अनुभवत आम्ही पोचलो हेदवी येथील श्री स्वामी समर्थ मठ येथे. हे एक पवित्र धार्मिक स्थळ आहे जे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात हेदवी या सुंदर गावात स्थित आहे. या मठात भगवान स्वामी समर्थ महाराजांची भक्तिभावाने पूजा केली जाते. परिसर शांत, निसर्गरम्य आहे. मठाच्या परिसरातच सुंदर बाग देखील आहे. विविध प्रकारची विविध रंगांची फुलं इथे पाहायला मिळतात. मठात भक्त मोठ्या श्रद्धेने दर्शनाला येतात आणि महाराजांच्या कृपेचा अनुभव घेतात. बागेतला पारिजात तर मन मोहूनच टाकत होता. प्राकृतिक सौंदर्य आणि आध्यात्मिक ऊर्जा यांनी परिपूर्ण असे हे स्थान भाविकांच्या हृदयात विशेष स्थान निर्माण करते. हेदवी हे गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध असले तरीही स्वामी समर्थ मठ येथे येणाऱ्या भक्तांसाठी अजून एक धार्मिक आकर्षण आहे. मठाच्या आवारात विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि स्वामी समर्थ महाराजांची आरती यांचे आयोजन नियमितपणे केले जाते. मठात प्रवेश केल्यानंतर सुंदर नक्षीकाम केलेले हत्तीची आणि नंदीची मूर्ती पाहायला मिळते. मठाचं बांधकाम अतिशय सुंदर आहे. मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सुंदर आणि भव्य मूर्ती आहे. स्वामींच्या मूर्तीचं दर्शन घेताना एक वेगळाच आनंद आणि शांतता मिळते. हे मठ निसर्गाच्या सानिध्यात वसलेले असल्यामुळे अतिशय शांत आणि भक्तिमय वातावरण इथे अनुभवायला मिळतं. मंडळी, जर तुम्ही कोकणातील धार्मिक स्थळांना भेट देणार असाल तर हेदवीतील श्री स्वामी समर्थ मठाला नक्कीच भेट द्या. गाभाऱ्यात स्वामींच्या मूर्तीसोबतच दोन शिवलिंग देखील आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या भक्तांना दिलेला एक दिलासा आणि आश्वासन आहे. जीवनात कितीही अडचणी, संकट आली तरी घाबरू नका, कारण स्वामी समर्थ महाराज आपल्या सोबतच आहेत. मठाच्या बाहेर अष्टविनायक गणपतीचं सुंदर रूप पाहायला मिळतं. स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही निघालो हेदवीतील प्रसिद्ध दशभुज गणेश मंदिराकडे.
हिरव्यागार जंगलात टेकडीवर बांधलेले एक सुंदर मंदिर. बुद्धीचा स्वामी गणेशाची येथे स्थापना केलेली आहे. स्थानिक कथेनुसार पेशव्यांनी हे मंदिर बांधण्यासाठी 1 लाख रुपये दिलेले होते. मंदिराचा परिसर अतिशय प्रसन्न, आल्हाददायक आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. मंदिराच्या समोरच सुंदर अशी दगडी दीपमाळ आहे. हे मंदिर पेशवेकालीन असून माधवराव पेशव्यांच्या काळात ते बांधले गेले असावे असा कयास आहे. या मंदिरातील गणेश मूर्ती 10 हातांची आहे, म्हणूनच या गणपतीला दशभुज गणेश म्हटलं जातं. गणपतीच्या हातांमध्ये चक्र, त्रिशूल, धनुष्य, गदा, महाळुंग फळ, कमळ, पाश, नीलकमळ, दात आणि धान्याची लोंबी अशा गोष्टी दिसतात. आमची नाव्या बघा, मस्तपैकी बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता पाय मोकळे करते. तिला पण माहिती आहे हो, हा प्रवास खूप मोठा होणार आहे ते. केळकर स्वामी नामक गणेश भक्त होते. त्यांनी पेशव्यांच्या कृपेने हे मंदिर उभारले. सभामंडपात जय विजय द्वारपाल रूपात दिसतात. तिथेच केळकर स्वामींच्या पादुकाही आहेत. स्वामींचं आणि बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, जो होणार आहे अगदीच रोमांचक, कारण आपण करणार आहोत तवसाळ ते जयगड फेरी बोटीतून प्रवास. ही बोट दर 1 तासाने तवसाळ जेट्टीवरून सुटून 15 मिनिटात आपल्याला जयगड जेट्टीला पोहोचवते. फेरी बोटचे रेट्स आहेत प्रति व्यक्ती 30 रुपये, लहान मुलं असतील तर 15 रुपये आणि जर फोर व्हीलर असेल तर 225 रुपये इन्क्लुडिंग चालक. तवसाळ ते जयगड हा प्रवास नुसताच समुद्री प्रवास नाही, तर तो निसर्गाच्या कुशीत एक रमणीय सफर आहे. फेरीबोटीतून होत असलेला हा प्रवास अतिशय आरामदायी आणि ताजेतवाना करणारा आहे. किनाऱ्याच्या बाजूला दिसणारी नारळाची झाडं, लहान बोटी आणि आसपास पसरलेला निळा क्षितिज या सगळ्याचा अनुभव तुम्हाला एका नव्या विश्वात घेऊन जाईल. बोटीतून पुढे जाताना समुद्राच्या लाटांचा आवाज आणि आजूबाजूचा समुद्री वारा कोकणच्या सौंदर्यात आणखी भरच घालतो. या प्रवासात तुम्हाला कोकणातील समुद्राचं मोहक दृश्य आणि भोवतालच्या निसर्गाचं शांत आणि मनमोहक सौंदर्य अनुभवायला मिळतं. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, तवसाळ जयगड फेरी सेवा ही प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे, कारण कोकणातील लोक जलमार्गाचा वापर मोठ्या प्रमाणावर करत होते.
तसेच जयगड हा अरबी समुद्र किनाऱ्यावर स्थित असल्यामुळे आणि तिथला जयगड किल्ला हा एक प्रमुख ऐतिहासिक केंद्र असल्यामुळे या मार्गाचा वापर व्यापारी आणि प्रवासी पूर्वीपासूनच करत होते. तसेच ब्रिटिश कालखंडात या फेरी मार्गाचे महत्त्व आणखी वाढले, कारण ब्रिटिशांना जयगडचा किल्ला आणि बंदर यांचं व्यापारी व लष्करी महत्त्व समजलं होतं. त्यांनी या जलमार्गाचा वापर करून वाहतुकीला चालना दिली. स्वातंत्र्यानंतरही हा जलमार्ग महत्त्वाचा राहिला, कारण कोकणातील संपूर्ण भागातील लोकांना यामुळे वेळ आणि इंधन वाचवणारा जलमार्ग उपलब्ध झाला. फेरीबोटचा रोमांचक प्रवास आणि फोटोशूट करत आम्ही कधी जयगड जेट्टीला येऊन पोचलो समजलंच नाही. मंडळी, तुम्ही पण कधी मुंबई रत्नागिरी प्रवास करत असाल तर ह्या फेरीबोटचा आनंद नक्की घ्या. तुमचा वेळ तर वाचेलच, पण जलपर्यटनाचा सुंदर अनुभव देखील घेता येईल. जयगड जेट्टीवर उतरताच काही पर्यटक तर काही स्थानिक रहिवासी बोटीची वाट पाहताना दिसले. सोबतच वाहनांची मोठी रांग होती, ज्यांना जयगड ते तवसाळ फेरीबोटीचा प्रवास करायचा होता. चला मंडळी, आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अजूनही पुढचे व्लॉग येणार आहेत, कारण आपला प्रवास होणार आहे मालवणपर्यंत. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.